सॉरी, हाँ, एक हिंदी महाराष्ट्र से हूँ, मुंबई. हाँ.
મને લાગ્યું છે એવું, આમ તમે બોલાય ને મેં કીધું વ્લોગિંગ કરે છે ને એના હિસાબે. આટલી બધી નહીં.
एक नंबर है.
આ કઈ છે?
मुंबई.
હે શેઠ, આ કઈ છે? કેસર કલાકંદ.
एक नंबर आहे केसर कलाकंद. पूर्ण बुलेट आहे, बुलेट, आवाज, इंजिन वगैरे सर्व. हे लोक इकडे माल वाहतुकीसाठी नेतात. ये वाला दे देना. व्हरायटी बघा भावानो.
ખાવા જેવું બીજું હું હાલે બટેટા.
Oh, I'm such a loser. How'd I ever lose her? Oh, maybe I must have been out of my mind. Now I am a loser. Why'd I have to lose her? I'll never recover, I'll never be fine. 'Cause I just might get a little too drunk, so I won't think about her.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर ही व्हिडिओ काय खूप स्पेशल असेल, कारण की मी फर्स्ट टाईम चाललो आहे राजकोटला. 12 तासाचं ट्रॅव्हलिंग, ते मी एकटा सोलो ट्रॅव्हलिंग करतो आहे. फर्स्ट टाईम माझ्या लाईफमध्ये एवढं म्हणजे लांबचा प्रवास आहे. आणि नशिबाने माझ्या कोचमध्ये जे माणसं आहेत ती मराठी असल्यामुळे मला थोडं कम्फर्टेबल वाटत होतं. तर तुम्हाला पुढच्या हालचाल दाखवतो आणि नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
खूप दिवसांनी ब्लॉग बनवतो आणि ब्लॉग भावना साधा नाही, सीधा मुंबई टू राजकोट, म्हणजे बोरिवली ते राजकोट. कामानिमित्त आलोय, सेटने पाठवलं आहे, पण बोललो जरा व्हिडिओ बनवावी. आणि काही व्हिडिओ मला ट्रेनमधला बनवायला आला नाही, कारण की कॅमेरा डाऊन होता आणि फोनची क्लॅरिटी एवढी नाही आहे. आणि इकडे आलो राजकोट स्टेशनला, भावानं एवढी सिक्युरिटी ना, तुमचा कॉन्फिडन्स जरा तरी थोबड्यावरतून लो दिसला तर तुम्हाला थांबवणार, बॅग वगैरे चेक करणार. मग मी रिक्सच नाही घेतला, बोललो कशाला कॅमेरा काढायचा, नको. बाहेर आलो, मग ते बाहेरपासून तुम्हाला सर्व पुढची हालचाल दाखवतो. आणि 2 दिवस राहणार आहे मी, तर त्या 2 दिवसामध्ये जेवढं कव्हर करता येईल तेवढं कव्हर करेल. मित्रांनो, फायनली पोचलोय राजकोटला. 12 तासचं ट्रॅव्हलिंग होतं. 12 तासमधले 10 तास ट्रेनमध्ये काढले झोपून, बाकीचं आलो आहे. आणि आता बाहेर राजकोटच्या बाहेर येऊन जरा नाश्ता करतोय, तर तुम्हाला दाखवतो. हे बघा, एकदम गरम गरम आहे. क्या बोल रहे हो? वो तो यूट्यूब पे डालता हूँ मैं.
महाराष्ट्रीयन हूँ मैं, महाराष्ट्र से हूँ.
महाराष्ट्र.
हां, महाराष्ट्र से आहे. तर जरा नाश्ता करतो आणि स्टेशनचा काढा नाही भेटला, कारण की तिकडे सिक्युरिटी खूप असते. तर तुम्हाला खाऊन अजून पुढे काय असेल तर दाखवतो. हे छोटासा धाब्यासारखं हॉटेल आहे, तिथे मी खायला बसलो आहे आणि टेस्ट पण चांगली आहे.
બસ સ્ટેન્ડે જવું છે, 100 રૂપિયા આપશે, મૂકી આવજો. રેડી? પછી.
नाश्ता वगैरे झाला, आता चाललो आहे मी हॉटेलवरती जिथे मला राहायचं हे केलं आहे. आणि मी कामानिमित्त आलो आहे भावानो, ऑफिसमधून कामानिमित्त आलं आहे. ते काम पण करायचं आहे. 2 दिवस इकडे आहे मी, तर बघू 2 दिवसामध्ये जेवढं दाखवतील तेवढं दाखवेल. नाश्ता आणि स्टेशनवरून 100 रुपये रिक्षा, 150 खर्च झाला. अगर इधर मीटर नहीं रहता है ना? नाही ना, इकडे मीटर नसतं भावानो, डायरेक्ट बोली. ये हर जगह पे ऐसा ही है यहाँ पे. हो, आस्ते आस्ते थोडं मला ते
तो अहमदाबाद में तो
अहमदाबाद गया नहीं कभी, अभी इधर आया हूँ मैं, फर्स्ट टाइम आया हूँ इधर भी.
क्या, ये तो अहमदाबाद की बात कर रहा हूँ मैं.
हाँ हाँ, Rajkot में भी मेरे सेठ लोग ने भेजा है ना, वो बोले आराम से जा, आराम से आ, कुछ इधर इतना ज्यादा टेंशन नहीं है.
Rajkot में क्या करते हैं? होटल आपका कौन सी बुक किया है?
वो भक्ति करके होटल, वो आजू पीछे है शायद, बिहाइंड, हाँ बस स्टॉप के पीछे है.
हाँ.
श्रीवर्धन वाटतं मला, मिनी श्रीवर्धन, फक्त विक्रम नाही. मला डायरेक्ट हॉटेलवर भेटतो आता 100 रुपये वगैरे देऊन. मग बघू हॉटेल कसं दाखवतो तुम्हाला, आणि नंतर बाहेर जायचं ऑफिसमध्ये, तर जाताना काही दिसलं तर ते दाखवतो. चला पुढे भेटू. भावानो, फायनल स्टेशनपासून आपल्या हॉटेलच्या लोकेशनवर आलो आहे. तर तुम्हाला हॉटेलचं लोकेशन दाखवतो. बघा, हॉटेल भक्ती करून आहे. तर इकडे आतमध्ये बघू आपल्याला जागा आहे काय, बुकिंग केलेली आहे काय. आणि वेदर एक नंबर आहे इकडचा, वन साईड वेदर आहे. बस बुकिंग वगैरे का ना मेहुल करके. अच्छा, म्हणून सर्व प्रोसेसिंग झाले, रूम क्लीन वगैरे व्हायला 5-10 मिनटं लागतील, तर बसलो जरा. बाकी इकडे रूम वगैरे स्वस्त आहेत, पूर्ण दिवसाचे 1000. इकडे तर ओयोमध्ये पण तेवढे नसतात. बाकी कधी या फिरायला आलात तर मी तुम्हाला 2 दिवसामध्ये फिरून सर्व दाखवेन आणि जेन्युइन रिव्ह्यू देईन की काय बेस्ट आहे, बेटर आहे की कसं आहे. बघू आता 2 दिवस फिरतो जरा.
आणि हा तुमचा भाव वन साईड बोले तो वन साईड. हे हा ब्लँकेट वगैरे फुल मुलायम, सर्व मजबूत आहे. ही आपली AC आहे, इकडे पंखा आहे. हा एवढा मोठा बेड आहे, त्याच्यावर एकटा झोपणार आहे मी. हा कपाट आहे, कपाट दिलेला आहे. त्या कपाटामध्ये आपली करोडोची बॅग आहे. बाकी ही नॉर्मल आहे. भावानो, ही रूम चांगली वाटते, कम्फर्टेबल आहे. माणसाला कम्फर्टेबल असणं इम्पॉर्टंट आहे आणि मला इथे कम्फर्टेबल वाटलं म्हणून इकडे आलो. आणि पैसा कंपनी देते तर वापरायला काय जातं. 2 दिवस आहे आणि 2 दिवसामध्ये भावानो आता मी तयार होऊन येतो, मग आपण खाली जाऊन तुम्हाला दाखवतो खाली काय हालचाल आहे. बघू माणसं किती गोड आहेत आणि किती कडू आहेत. चला पुढचा ब्लॉग दाखवतो मला, येतो ना दो क्या ते. भावानो 15 ऑगस्ट आहे, आपण रेडी झालेलो आहे, आपण फुल रेडी आहे. तर आता बघूया, त्याला फोन करू किती वाजता बोलवतोय, तसं जायला मग बाहेर तर तुम्हाला हालचाल दाखवतो. बाकी जुना शर्ट आहे, इकडं नवीन आहे, राजस्थानला कोणी बघितलं आहे, पण 15 ऑगस्ट आहे आज भावानो. तर चला फोन करके फिर जाते बाहेर, मग तुम्हाला दाखवतो बाहेरचा. तर भावानो चला, आपल्याला बुलावा आला आहे आणि ही शेटने दिलेली रिश्वत त्याला द्यायची आहे. तर चला, ये भारी सिस्टम, हे निकाला चावी, लाईट गया. हो, गरमीतून बाहेर पडलोय तर रिक्षावाल्याला विचारायचं. एक मिनिट बा, एक मिनिट, सेठ से बात कर लो, बोल ॲड्रेस. हां चलो, भन्गाट काहीतरी वार्ता झाली आहे त्यांच्यामध्ये आणि ॲड्रेस सांगितले ना आमच्या जिथे मला जायचं आहे, तर तिकडे जाऊन सेठला फोन करायला सांगायचं आहे. इकडे रिक्षावाल्यांना वर्दी वगैरे काही नाही आहे, बिंदास कपडे घाला, कॅज्युअल घाला, काही घाला, सर्व गुजराती. तो भैयांनो लोकेशनवर पोहोचेन मी आणि त्याच्या पुढचं काही दाखवता येणार नाही, कारण की ते सिक्रेट आहे जरा काम. मग ते झाल्यावरती तुम्हाला भेटतो मी डायरेक्ट. चला डायरेक्ट तिकडचं आटपून काम. कहाँ पे जा रहे हो इस टाइम?
हाँ,
कहाँ पे जा रहे हैं?
होटल में
किधर है?
ये इधर पीछे वाला मेन रोड पर। ब्लॉगिंग, वाह रे वाह।
हाँ क्या मेरा बोला इतना दूर आ रहे, कुछ फायदा तो करके जाए.
हाँ वो भी है।
तो भाई अभी हम जा रहे हैं खाना खाने, गुजराती खाना खाएंगे ना भाई, गुजराती खाना राजकोट का.
हाँ, गुजराती खाना।
बताते हैं हम तुमको कैसा है.
हाँ।
भावानो डायरेक्ट आपण भेटूया हॉटेलमध्ये. भावानो राजकोटला हॉटेलमध्ये आलोय. जेवण बघा वन साइड आहे.
तीन एक डाल आहे, दोन प्रकारच्या भाज्या आहेत, एक पनीरची, एक माहीत नाही कसली आहे. व्हेरायटीमध्ये काही कमी नाही, अनलिमिटेड सर्व. छास तर एकदम अनलिमिटेड, अनलिमिटेड आहे ना छास. तुम्ही हंडा भरून प्यायला तरी तुम्हाला छास अनलिमिटेड आहे. बघा आम्हाला हंडा दिला आहे, पूर्ण भरून दिला आहे, तो परत एकदा मागवू शकतो. मी जरा खातो. मस्त. मी संपवतो आणि तुम्हाला बाहेर नंतर भेटतो बाहेर. चला पाहुणं, मस्तपैकी राजकोटला जेवण वगैरे झालंय, एकदम A1 होतं. आज पंजाबी थाली खाल्ली आहे, उद्या गुजराती थाली. गुजराती थालीमध्ये 10-12 भाज्या आहेत, अनलिमिटेड चपाती एकदम अनलिमिटेड. बघा तुम्ही माझ्या मागे बघू शकता, त्याचं फुल एक नंबर आहे. बुलेट बना के लिया रहेगा ना कि मिलता है ऐसा?
नहीं मिलता है।
मिलता है क्या? तो सेम बुलेट का ही है ना लेकिन ये?
बुलेट का इंजन, बुलेट का है।
हाँ ओ भाई, हाँ बुलेट का इंजन लगाया है भाई ने। सरस। यहाँ पे शायद कोई ज़्यादा बुलेट में यूज़ नहीं करता है.
नहीं, उतना नहीं।
तर भावानं आपलं काम झालं आहे आणि आपण आलो घरी. हे आपली रूमची चावी आणि आपला रूम काय माहिती कसा खोलतात, खोलती जे आहेच खोलला एकदाच. आणि आपण असं टाकून गेलेलो तसंच पडलाय. हो हो, लाईट वगैरे लागली, जसं टाकलेलं तसंच पडलंय सर्व. तर आपला रूम कडक वन साइड सर्व काय आहे सर्व. तर आता जरा फ्रेश होतो आणि मग भेटू. चला बाय. तर मित्रांनो रात्रीचे वाजलेत 9, जेवण फ्रेश होऊन झालं, आता चाललोय जेवायला. तर बघूया गुजराती हॉटेलमधनं काय जेवायला भेटतो. हा रुमाल कुठे गेला, रुमाल राहिला. तर जेवायला चाललोय मी. तर तुम्हाला दाखवतो काय जेवेन. दुपारी तर बघितलाच, आता तुम्हाला रात्रीचं दाखवतो. उद्या तर भाई गुजराती थाली अनलिमिटेड तुम्हाला दाखवेल. पण आता चाललोय तर जास्त काही जाणार नाही, पण थोडंफार काय खातो आणि मग परत येईन. तर चला आपण चाललो. हे आपली लाखाच्या चपला आहेत, करोडच्या काय राहिलंय नाही ना. ब्लूटूथ काय गरजेचं नाही, ते बी बंद होईल, वांदा नाही. तो भाई लाईक शेअर सबस्क्राईब करत राहा, ठोकत राहा. मी जरा आलो खाऊन पिऊन काहीतरी. तर चला.
तर भावना असं आहे, ओहो या गावसारखंच आहे रे इकडे, काय नाही आटपलं, सर्व बंद झालं की काय. बघू शकता तुम्ही, सर्व शांत वातावरण झालं. नाईट लाईफ इकडे काय एवढा आहे नाही जो. तर मित्रांनो एक जागा भेटली, चला आपण खायला जाऊया. काय देतो बघूया खायला याच्याकडे. तुला खाने में क्या है, क्या खा सकते हैं, कुछ मेनू वगैरह है क्या?
पंजाबी में है और चाइनीज में ये रामेन है।
बैठ जाओ. और सेठचा पैसा है अभी, मतलब खाने में क्या रेडी क्या रहेगा आपके पास?
रेडी कुछ भी नहीं है, 15 से 20 मिनट लगेगा।
बनाना पड़ेगा. ओके, तो
आपके सामने ही बनेगा, लाइव किचन है।
दो ही थाली है क्या?
हाँ, दो नहीं, एक ही थाली है, पंजाबी है, गुजरात का है नहीं, उसमें सब कॉम्बो आ जाएगा।
वो गुजराती नहीं है क्या? तो रोटी रोटी के साथ क्या खा सकते हैं?
देखो, ये अगर आप लोगे ना, इसमें बेनिफिट भी है, सब कॉम्बो आ जाएगा।
हाँ,
एक पनीर की सब्जी, एक वेज की सब्जी, एक दाल फ्राई, एक जीरा राइस, 5 बटर चपाती, सलाद, पापड़, छाछ वाछ सब कुछ आ जाएगा। वो कॉम्बो है।
कितना टाइम लगेगा?
12-15 मिनट, लास्ट 15 मिनट।
पनीर पनीर थोड़ा स्पाइसी बना
पनीर का स्पाइसी रखना, कोई बात नहीं। एक पंजाबी थाली कर दो।
चलेगा? हाँ कर दो. भावानो एक पंजाबी थाली दुपारी पण खाल्ली आहे, पण इकडची बघा, इकडची महाग आहे, कॉस्टली. साऊथ काय कमाल, साऊथ बिऊथ नको मला. उद्या गुजराती थाली खायची, हे पण खाल्लं मी. भावानो फायनली 20 मिनिटानंतर आपली थाली आली आणि पंजाबी थाली मागवल्यामुळे दुपारसारखंच आहे, कारण ते गुजराती थाली अवेलेबल नव्हती आणि ती उद्या खाणार आहे मी अनलिमिटेड. काय माहिती किती जाईल. तर ती हिसाब बघा परत एकदा, छास वगैरे इन्क्लूड सर्व काय आहे. काही लेते है पहिली बाईट. व्हेजिटेरियन आहे भाई, श्रावण चालू आहे, नाही तर तंगड्या दिसल्या असत्या. लिटल बिट स्पायसी, मी त्याला बोललेलो स्पायसी करायला. तो हम लेते इसका मजा. आणि येतो 5 मिनिटाचा. खाऊन जेवण खाऊन झालं आहे आणि मी जेवताना यासाठी दाखवत नाही की मला आवडत नाही, नाहीतर एकदम लाजवाब. असली मजा उद्या आहे अनलिमिटेड, दुपारी दाखवेल. काय माहिती भावानं दिसतोय की नाही भावा, इकडे कालोखी झालाय सर्वीकडे. असं खाऊन पिऊन चाललो होतं हॉटेलमध्ये.
इकडची लाईफ म्हणजे भाऊ ना गावसारखी लाईफ आहे. हे लोक राजकोटवाले लवकर जेवतात, लवकर झोपतात. मी एकटा उन्हाळतोय आणि माझ्यासारखे काय आहेत 2-3 माणसं बस. बाकी इकडे हॉटेलमधनं एक्सपेन्सिव्ह पण आहे, काही ठिकाणी चांगलं पण आहे, अनलिमिटेड भेटतं. नाईट लाईफ काहीच नाही आहे यांच्यासाठी. इकडे नाईट लाईफ जराही नाही आहे. विचार केलेला रात्रभर फिरेन, पण काही नाही इकडे. तो अभी मिलते सीधा डायरेक्ट हॉटेल में आणि बघतो जमला तर 2 पार्टमध्ये करेन, बघू. चला बाय.